भाजपने अनेकांना तिकीट नाकारलं, त्यामध्ये गोपाळ शेट्टी असतील, Prakash Mehta असतील. Prakash Mehta आता पराग शाह जे उमेदवार आहे, घाटकोपर पूर्वचे महायुतीचे उमेदवार, त्यांच्यासाठी काम करतात. अनेक मुद्दे आहेत, विरोधकांचे काही आरोप आहेत, त्या संदर्भात मी Prakash Mehta यांच्याशी बोलणार आहे. निवडणुकांपूर्वी Prakash मेहताच्या समर्थकांनी म्हटलं होतं की Prakash मेहतांनी मैदानात उतरलं पाहिजे, तशी मागणी त्यांनी पक्षाकडे केली होती, पण Prakash मेहतांना काही तिकीट मिळालं नाही. आता प्रचार कसा सुरू आहे? महायुतीचा उमेदवार आहे पराग शाह. प्रकाशभाई, कसा कसा प्रचार सुरू आहे? स्वतःसाठी तिकीट मागितलं होतं, पक्षाने काय दिलं नाही?
स्वतः म्हणजे व्यक्तिविशेष की संघटन, संघटनामध्ये मी आणि अजून काही लोकांनी तिकीट जरी मागितली असली तरी भारतीय जनता पक्षाचा श्रेष्ठींनी जे निर्णय घेऊन पक्षाला उमेदवार दिलेला आहे तो योग्य उमेदवार आहे. त्याच्या बाजूनं कौल देऊन निवडणुकीचा प्रचारात आम्ही सर्व उतरलोय आणि आम्हाला याचा एक इंचसुद्धा आम्हाला काही फरक पडत नाही. भाजप इथे उमेदवार आहे असं समजून आम्ही सगळे काम करतो.
पण निष्ठावानांना भाजप डावलत आहे, जसं गोपाळ शेट्टी असतील, तुम्ही असाल किंवा इतर जे नेते असतील, असा एक आरोप केला जातो.
हे काही खरं नाही,
पंकजा मुंडेला राज्यसभेला पाठवलं, विधान परिषदेत पाठवलं.
असं काही नाही आहे. त्याच्या आधी लोकसभा निवडणूक पण ते लढल्या, गोपालभाई दोनदा लोकसभा लढल्या, तीनदा विधानसभा लढल्या, त्याच्या पूर्वी नगरसेवक म्हणून पण ते लढले. मत असतील कुणाचा की मी लढावं, परंतु मत कुठपर्यंत मांडायचं आणि निर्णय कुठपर्यंत येईपर्यंत आपण ते बघायचं, हे सगळं मुंबईभर आणि महाराष्ट्रभर आपण बघतायत की सर्व बीजेपीचे कार्यकर्ता जे ज्यांनी काही मागितलं असेल पक्षाकडे, हे न मिळालं तरी ते सगळे आज पक्षाच्या कामामध्ये आहेत.
तुम्ही पूर्व मंत्री होतात, आता लोकसभेला जे घडलं तेही विधानसभेला घडेल असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. 160 ते 180 जागा महाविकास आघाडीला मिळत आहेत. भाजप हे संविधान बदलण्यासाठी लाडकी बहीण योजना जी आहे ती निवडणुकांच्या पूर्वी आणलेली आहे आणि गेल्या 3 वर्षातला जो सरकारचं काम पाहिलं तर फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि टेंडर याशिवाय दुसरं काही झालं नाही असा आरोप केला जातो.
बघा, महाविकास आघाडीकडे स्वतःचा काही प्रोग्राम नाही, कार्यक्रम नाही आहे जनतेच्या समोर मांडायला. परत संविधान बदलणार, संविधान बदलणार असा प्रकाराचं बोलत राहणं तुम्हा आम्हाला नाही, संपूर्ण जगाला माहीत आहे की भारतात संविधान कधीच कोणी आला तरी कोणाचा बा सुद्धा संविधान बदलू शकत नाही.
पण भाजपच्या नेत्यांनी अनेक वक्तव्य केलं होतं, हेगडे यांनी वक्तव्य केलं होतं, अनेक जे खासदार आहेत ते असं म्हणत होते, पण त्यांना रोखण्याचं काम भाजपच्या नेत्यांनी केलं नाही.
एखादा हेगडे किंवा एखादी व्यक्ती या विश्वाचा एकमात्र राजकीय पक्ष सर्वात मोठा अबजो लोक या पक्षाचे सदस्य आहेत, त्यात कुणी एखाद दोन व्यक्ती अशी बोलली किंवा डेमोक्रेसीमध्ये पक्षाने कार्यकारिणीमध्ये ठराव पास करून एखादा मुद्दा मांडला तर त्या विषयावर चर्चा होऊ शकते. एखाद दोन व्यक्तींनी सांगितल्यावर या देशाची घटना, या देशाचा बंधारण हा बदलला जातील असा मूर्खेपणाची वार्ता करणं हे चुकीचं ठरणार.
उद्धव ठाकरेचं असं म्हणणं आहे की जे महाराष्ट्रातले उद्योग आहेत ते गुजरातला पळवले जात आहेत आणि मुख्यमंत्री जे आहेत ते गुजरात धार्जिणे आहे.
हे पहा, माननीय उद्धव साहेबांनी जे काही उद्योगासंबंधी बोललेत, मागचे 5 वर्ष 2014 ते 19 माननीय सुभाष देसाई साहेब उद्योगमंत्री होते. त्याच्यानंतर 2019 ते 2.5 वर्ष माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते. या 7.5 वर्षांमध्ये काही उद्योग जर चुकीनं गुजरातला गेले असतील तर ते का गेले त्याचा अभ्यास करावा. आताच्या या 2.5 वर्षामध्ये पूर्वीच्या 7.5 वर्षाचे पेंडिंग असे काही उद्योग हा जर गुजरातला गेले तर का गेलेत? आपण नाकारले म्हणून गेलेत, आपण हे महाराष्ट्रात करू शकणार नाही म्हणून गेलेत, याचा अभ्यास करून जर ते बोलले आणि या सर्वांचा उत्तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्यांना दिलेला आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की ते जे बोलतात यात काही सत्य आहे.
कटेंगे तो बटेंगे असे पोस्टर लागतात. योगी आदित्यनाथ धुळ्यामध्ये म्हणतात की अशा प्रकारचं चालणार नाही. जे युपीचं राजकारण आहे ते महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न केला जातो.
हा युपीचं राजकारण नाही आहे. या देशावर काही देशद्रोही भारताचा विभाजन करण्याचा प्रयत्न करतायत, तसं चित्र आज देशाला समोर आलंय. संपूर्ण देशामध्ये अत्यंत सावधगिरीनं देशविघातक शक्ती पुढे येत आहेत आणि ते किती क्षेत्रामध्ये कुठल्या पद्धतीनं यांचा शिरकाव झालाय. पूर्ण देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणि सर्व बाबीमध्ये देशामध्ये विकासाची काम झालेली आहे, सर्व देश जाणतं, सगळं जग जाणतं. इकॉनॉमीमध्ये सुद्धा आपण विश्वामध्ये 5व्या क्रमांकावर आपण आलो.
विकासाच्या मुद्द्यावरून ध्यान वाटण्यासाठी जे काही लोक या देशाच्या विरोधात षडयंत्र करतायत त्यांना आजच्या सर्व राजकीय पक्ष प्रतिपक्षाचे त्याला समर्थन करतात वोट बँकसाठी. मालेगावला काय झालं, मानखुर्दमध्ये काय झालं, दक्षिण मुंबईमध्ये काय झालं, असं संपूर्ण देशभर हा एक लढाई लोकशाही मार्गाने जी सुरू केलेली आहे की हळूहळू या देशात, जसं मिड्डेनी परवा सांगितलं की कदाचित 2047 पर्यंत मुंबईची 57% लोकसंख्या हा इस्लामीकरणाची होणार आहेत. मग आमचा सनातन धर्म, आमची सनातन संस्कृती या देशाची जर हीच राहिली नाही तर विकास कसा होणार, विकासाचा लाभ कोणाला होणार? आमचे मुलं, आमचे मुलांची मुलं, आमची बहीण माता हे जर सुरक्षित राहिली नाही तर राज्य कसं सुरक्षित राहील? कालपर्यंत हिंदुत्वाची गोष्ट करणारे आज बिनसांप्रदायिकता झेंडा घेऊन मिरवतायत. बाळासाहेब असते तर बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझी सेनाचा मी कधीही काँग्रेसीकरण होऊ देणार नाही, आणि ज्या दिवशी असं दिसलं त्या दिवशी मी शिवसेनाची दुकान मी बंद करणार. हे बाळासाहेबांचं वाक्य हे महा आघाडीच्या लोकांना समजण्याची गरज आहे.
पण Prakash Mehta, मला हे सांगा की भाजप PDF बरोबर जाते, ते चालतं, पण
कुठली PDF?
Mufti Saeed बरोबर गेली, ते नेहमी असं म्हणतात.
ते आम्हाला ते काश्मीरचा 370 हटवण्याच्या आधी राज्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी आम्ही PDP बरोबर आम्ही एक मिनिमम प्रोग्राम म्हणून तिथे पाय आत टाकण्यासाठी आम्ही PDP बरोबर आम्ही अलायन्स केलं. आणि आता ज्या पद्धतीनं 370 कलम हटवल्यानंतर देशामध्ये रक्ताची पहाट होईल असं सांगणाऱ्याला मी विचारतो की 370 हटवल्यानंतर कुठे एक रक्ताचा थेंब तरी पाहिला का आपण? कुठे काही तुफान झालं का? कुठे काही दंगल झाली का? कुठं काहीच झालं नाही.
पण 370 कलमासाठी उद्धव ठाकरे असं म्हणतात की मी भाजप बरोबरच होतो, त्यामुळे मला नाव ठेवायचा प्रश्नच नाही.
मग ठीक आहे ना, ते होते तर त्यांचं स्वागत आहे. आज ते परत प्रतिपक्षाची जी मागणी आहे की 370 आम्ही हटवणार, तेव्हा त्यांच्याही बाजूला आहेत ते. तिथे सांगा तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा.
370 हटवल्यानंतर रोजगार मिळाला का? जे प्रश्न मूलभूत प्रश्न आहेत ते त्या प्रश्नाकडे केंद्रातलं सरकार लक्ष देत.
अरे 70 वर्षात जे मिळालं नाही ते मागच्या 10 वर्षात मिळायला लागलं. काश्मीरला कोंडून ठेवलं होतं ते काश्मीर आता मोकळं झालंय. तुम्ही काही दिवस देणार का? दुसऱ्याच दिवशी तुम्हाला लग्न झालं की मुलं पाहिजे.
असं तर होत नाही.
एक शेवटचा प्रश्न, घाटकोपरच्या विकासासाठी काय करता? विरोधकांचं म्हणणं आहे पार्किंगचा प्रश्न आहे, SRAचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत आणि गेल्या 5 वर्षात काही इथं व्यवस्थित झालं.
म्हणजे घाटकोपरच्या लोकांचा विकास होऊ नये, घाटकोपरमध्ये झोपडपट्टी राहणाऱ्या लोकांना पक्की घरं मिळू नये, घाटकोपरच्या माडाच्या मकानामध्ये राहणाऱ्या लोकांना मोठे घरं मिळू नये, त्या सगळ्या लोकांनी कधी कार घेऊ नये, एक पण त्यांनी गरीबच राहावं, हा जर महाविकास आघाडीचा प्रश्न असतील,
त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होतं असं त्यांचं म्हणणं.
अरे दुर्लक्ष कसं होणार? आम्ही जसं इथे आमदार म्हणून होतो तर तेही कुठेतरी होतेच ना प्रतिपक्षवाले पण. मग समस्याचं समाधान करताना वेगवेगळ्या राजकीय पक्षात असलो तरी समस्याचं समाधान आपण एकत्रपणाने केलं पाहिजे. या गल्लीत मी आहे म्हणून मी इथं बरोबर करणार नाही, तुमच्या गल्लीत काय नाही तुम्ही आहात तर तिथे तुम्ही मरा, अशा प्रकाराच्या विकासाचे काम होत नाही. समस्या येतच राहते, येत राहील, यापेक्षा सुद्धा वाढेल, पण आमच्यामध्ये सक्षमता आहेत की आम्ही ही सर्व समस्या आम्ही सोडवू असा निर्धार करून आपण काम करत असतो. गेली 30-35 वर्ष काम केलेलं आहे, अजून पुढची 40 वर्ष काम करायचं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या समस्याबद्दलच्या आमची धास्ती नाही.
खूप खूप धन्यवाद. Prakash Mehta पराग शाह यांच्या साठी प्रचार करतात. स्वतः Prakash मेहतांना तिकीट हवं होतं, त्यांनी जशी मागणी केली होती पण तिकीट नाही मिळालं, पण पक्षाच्या उमेदवारासाठी Prakash Mehta रस्त्यावर उतरले. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news state Maharashtra.